श्री स्वामी समर्थ सगळ्यांना Dhanshree Shinde official या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लगीन घर लगीन घरचं डेकोरेशन केलेलं आहे कल्याणी दिदीनी आणि आज आहे हळद फोडणे व हळद दळणे याचा घाणा आणि बांगड्यासुद्धा भरणार आहेत सगळ्या बायका. तर हळद दळून झालेली आहे इथं आणि ह्या सगळ्या गप्पा मारत आहेत इथं. आणि तिकडे कल्याणी दिदी मेहंदी काढत आहे आणि संध्याकाळी आहे मेहंदीचा कार्यक्रम व संगीत. इथं मावशी बसलेल्या आहेत आणि इकडं बांगड्या भरताय, तर मी तुम्हाला बांगड्या दाखवते. आता नवरदेवाच्या मामी बांगड्या घालत आहेत आणि इकडे मुलं कसे झोपलेले आहेत आणि इकडं अमृता मेहंदी काढतीये.
नाही ना, ती नाही. कोणातरी चाल. तिथं कोण आहे?
आम्ही ब्लॉग काढते ना, तिथं तिथं बघायचं तिथं.
सगळ्या आजीला बोलवायला गेले काय म्हणजे?
आजीच्या इथं कोण होतं?
मी काय म्हणते, आता कोण जाणार आहे?
अच्छा.
सगळ्या जणी ह्या पाच जणी आहेत ना.
काय म्हटलं?
आणतोय नंदी मामा.
हो बापू.
ओ, गप्पा मारत ना.
नंदिनी, तिथं मी म्हटली ती सर्कल पाय. नंदिनी, हा धर माझं.
चालायला लागले. हो का? ओ, कॅमेऱ्यात बोला जरा.
हाय, हॅलो, मी आहे नवरदेवाची आई.
माहिती आहे. आणि तुम्ही तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे?
फुई, फुई, आणि मी नवरदेवाची आई आणि ह्या नवरदेवाची फुई.
आणि आम्ही
आम्ही आम्ही
सगळे मावश्या आहेत.
दोनच मावशी आहेत.
त्याच्यात काही वय नाही.
तीन तीन मावशी आहेत, तीन.
तीन मावशी आहेत का?
चार मावशी आहे ना.
आता कोण
भाऊजाई भाऊजी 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 बरं का?
काय भाऊजाकडे लक्ष द्यावं लागत काय का? भाऊजाकडे लक्ष बरोबर करते.
हो बरं का?
बरोबर करते.
भाऊजाई आठ दिवसापासून भाऊजी भाऊजी
हा ना.
आम्हाला कोणीच विचारा नाही.
तेच तर म्हणते ना.
इकडे कल्याणी दिदी.
तुमचं वाटत राहिलं.
बारीक करून दे एवढं. तोंडाला पण.
हो,
आता इकडे ये.
बोलवायला आल्या.
आम्हाला माहिती पुरणपोळी खाऊन आले तो. मेहंदी काढायची. आणि इकडे बांगड्या भरायचं चालू आहे.
त्याला बांगड्या भरायची त्याने.
किती किती बांगड्या भरायच्या?
म्हटलं तुम्हाला लागेश्वर तिला बोलवलं आपल्याला.
एक डझन, दोन डझन, बस का एवढं
एक डझन भरा, दोन डझन भरा, पराठा भरा, नो प्रॉब्लेम.
देवाची वाट बघतोय आम्ही.
तुम्हाला किती डझन? यांची राहते आपली थोडी. बारा डझन.
कुठं ठेवणार एवढ्या?
हे कुठं अजून?
आम्ही भरतो दोघींनी भरपूर भरले.
तर इथं इकडे आण. इथं सगळ्या जणी ना इथे या.
अजून नंदिनी बाकी, जशी बाकी, एवढे बाकी ना हो.
ह्या नवरदेवाच्या मामी येतो आणि ह्या इथं बांगड्या भरतोय आता.
अहो नाही ना, संध्याकाळी आम्ही संध्याकाळी.
तुम्हाला कोणत्या कोणत्या बांगड्या भरायच्या? कलर सगळ्या भरायच्या.
आम्हाला नको द्या बरं का.
ऐक ना, पैसे किती देणार आहे?
हे नवरदेवाची वहिनी आहे आणि ह्या ह्या मामी.
पहिला पेमेंट देणार आहे का विचार ना. विचार ना. काय तो म्हणतो पहिलं पेमेंट मला आलं पाहिजे.
देणार ना तुला, देणार पेमेंट देणार.
सगळ्यांना देणार आहे.
आता जोशी मॅडम आलेले आहेत इथं हळद फोडायला.
तुझ्या पहिला पलटलं.
हो.
हे इथं.